रॉकफेलर नावाचा एक प्रचंड मोठा उद्योगपती होता. शून्यातनं विश्व उभा केलं. वयाच्या बावन्नाव्या वर्षी त्याला अचानक कसला तरी आजार जडला, हॉस्पिटलमध्ये नेलं. त्यावेळी त्याची संपत्ती जगात सगळ्यात जास्त होती, जगातला सगळ्यात श्रीमंत रॉकफेलर. डॉक्टरांनी सांगितलं, तुम्ही आता फार काळ जगत नाही. बावन्नाव्या वर्षी डॉक्टरांनी सांगितलं की जास्तीत जास्त सहा महिने, सहा महिने राहिलेत तुमचे. त्या दिवशी रॉकफेलर घरी आला, स्वतःच्या मुलाबाळांना जवळ बोलावलं, रॉकफेलर फाउंडेशन नावाची संस्था स्थापन केली आणि सहा महिने राहिलेत, बस आता मी फक्त दान करत राहणार. म्हणून हा रॉकफेलर रोज फक्त आल्या गेल्या लोकांना दान करत राहायचा. लोक यायचे, प्रश्न मांडायचे, अडचणी सांगायचे, आणखी काय सांगायचंय, हे जेवढं देता येईल तेवढं देत राहायचा. सहा महिन्यात मरणारा रॉकफेलर वर्ष झालं, दोन वर्ष झाली, पाच वर्ष झाली, दहा वर्ष झाली, पंधरा वर्ष झाली, ब्याण्णव वर्षाचा झाला. रॉकफेलर ठणठणीत होता आणि बावन्न ते ब्याण्णव फक्त तो संपत्ती वाटत होता. त्याची संपत्ती किती कमी झाली होती? बावन्नाव्या वर्षी जेवढी त्याची संपत्ती होती त्याच्या पंधरा पट संपत्ती त्याची ब्याण्णव्या वर्षी होती. कमी तर झाली नव्हतीच, पंधरा पट वाढली होती. आणि देण्यानं सगळ्यात महत्वाचं त्याचं आयुष्य वाढलं होतं.